लोकांना सांगितलं, या गेंड्याच्या कातडीच्या लोकांसाठी आपला जीव गमावू नका. त्यांच्यासाठी काय एक जण गेला त्याला फरक पडत नाहीये, पण आपल्यासाठी महत्वाचं आहे.
राज ठाकरे यांचं हे विधान खरं ठरताना दिसतंय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावं यासाठी मोठं आंदोलन उभारलं. त्यासाठी मुंबईपर्यंत मोर्चाही काढला. मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश काढल्यानंतर विजयोत्सव साजरा करत मराठा आंदोलक परत आपापल्या गावी गेले. मात्र त्यानंतरही मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करणार असल्याची घोषणा केली. दहा फेब्रुवारीपासून ते उपोषणासाठी पुन्हा बसलेत. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस असून मनोज जरांगे पाटील यांची सरकारनं वाशीमध्ये फसवणूक केली का असा प्रश्न निर्माण होतोय. त्यातच राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत सांगितलं होतं की हे सरकार असं आरक्षण देणार नाही, या गेंड्याच्या कातडीच्या लोकांसाठी तुमचा जीव धोक्यात घालू नका असं राज ठाकरे म्हणाले. आज राज ठाकरे यांचं हे विधान खरं ठरतंय. जरांगे पाटील यांना पुन्हा उपोषणाला बसण्याची वेळ आली. त्यामुळे मनसेनं राज ठाकरे यांच्या विधानाची आठवण पुन्हा एकदा करून दिली आहे.
हे सगळे राजकारणी तुमचा वापर करून घेतील, मतं पाडून घेतील आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. मी आता यांच्याशी बोललोय, हा सुप्रीम कोर्टामधला तिढा आहे. आपण थोड्याशा गोष्टी कायद्याने पण समजून घ्या. परंतु हे सतत तुम्हाला जातीचं आमिष दाखवून, आरक्षणाचं आमिष दाखवून, कधी हे सत्तेमध्ये, कधी हे विरोधी पक्षामध्ये, विरोधी पक्षामधले मग ते मोर्चे काढणार, सत्तेत आले की गोळ्या झाडणार, सत्तेत आल्यावर ते तुम्हाला तुडवणार. लोकांना सांगितलं, या गेंड्याच्या कातडीच्या लोकांसाठी आपला जीव गमावू नका. त्यांच्यासाठी काय एक जण गेला त्याला फरक पडत नाहीये, पण आपल्यासाठी महत्वाचं आहे. आणि परत या लोकांच्या कधी नादी लागू नका.
Bureau report, Maharashtra news twenty four.